रिक्षा चालकाशी झालेल्या वादामध्ये एका इसमाला जमावाने हल्ला केला, त्यात त्याचा मृत्यू झाला. मिलिंद मोरे तसे त्यांचे नाव असून ते ठाण्याचे माजी जिल्हा रघुनाथ मोरे यांचे पुत्र आहेत. रविवारी विरार येथे नवापूर येथील एका रिसॉर्ट समोर ही घटना घडली. ठाण्यातील राहणारे मिलिंद मोरे आपल्या कुटुंबासहित विरा विरार येथे अ, नवापूर येथील सेव्हन सी बीच रिसॉर्ट इथे सहलीसाठी आले होते. यावेळी रिसॉर्टच्या बाहेर एका रिक्षा चालकाने मोरे यांच्या पुतण्याला धक्का दिला. त्यामुळे मोरे कुटुंबाच्या त्यांच्या रिक्षा चालकासोबत वाद झाला. काही वेळात रिक्षा चालकाने गावात गेला आणि आपल्या साथीदारांना घेऊन आला. त्यात त्यांनी अ, मिलिंद मोरे यांचा भाऊ तसेच दोन मित्रावर हल्ला करून बेदम मारहाण केली. यावेळी या मारहाणीमध्ये धीमी घावात घाव बसल्याने मोरे यांचा हृदयविकाराचा झटका आला आणि त्यात त्यांचा निधन झालं आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती अर्नाळा सागरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय पाटील यांनी दिली आहे. Bureau report, news junction T V, Virar.